मान्सूनची देशातील वाटचाल वेगाने सुरू आहे. मान्सून महाराष्ट्रातही सरासरी तारखेच्या अकरा दिवस आधीच आलाय. मान्सून आज मुंबई, पुणे आणि सोलापूरसह महाराष्ट्राच्या आणखी काही भागात दाखल झाला. मान्सूनच्या पावसाने मुंबईसह पुणे जिल्ह्यात दाणादाण केली. पुढील पाच दिवस राज्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून पुढील तीन दिवसात मान्सून राज्याच्या आणखी काही भागात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मान्सून राज्यात खूप झपाट्याने वाटचाल करतोय. काल राज्यात धडक दिल्यानंतर मान्सूनने आज मुंबईपर्यंत वाटचाल केली. मान्सूनने आज मुंबई, पुणे आणि सोलापूरसह राज्याच्या आणखी काही भागात प्रगती केली. तसेच बंगळुरूसह कर्नाटकचा आणखी काही भाग आणि संपूर्ण तमिळनाडू मान्सूनने आज व्यापला. सोबतच मिझोराम, त्रिपुरा, मणिपूर, नागालँड आणि अरुणाचल प्रदेशचा संपूर्ण भाग मान्सूनने व्यापलाय. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचा आणखी काही भाग, बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग, आसाम आणि मेघालयाच्या आणखी काही भागात मान्सूनने प्रगती केली आहे. मान्सूनची सीमा महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, सोलापूर तर कर्नाटकातील कलबुर्गी तसेच तेलंगणातील मेहबूबनगर आणि आंध्र प्रदेशातील कावली भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील तीन दिवसात मान्सून महाराष्ट्राच्या आणखी काही भागात प्रगती करेल. तसेच कर्नाटकचा उरलेला भागही मान्सून व्यापेल. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचा आणखी काही भाग, बंगालच्या उपसागराचा उरलेला भाग, ईशान्य भारतातील राज्यांचा उरलेला भाग, हिमालयाकडील पश्चिम बंगालचा आणि सिक्कीमच्या काही भागात मान्सून पोहोचेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यात मान्सून दाखल झाल्याने काही भागात जोरदार पाऊस पडतोय. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक आहे. आज सहा जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. हवामान विभागाने कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. मराठवाडा आणि विदर्भातही काही ठिकाणी पावसाचा जोर राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, पुण्याचा घाटमाथा, सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात उद्याही अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. बुधवारनंतर पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्यात पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता आहे. मात्र सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रात आज, उद्या आणि बुधवारी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात तुलनेने पावसाचा जोर जास्त राहील. बुधवारनंतर पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यातही बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर जिल्ह्यात आजपासून तीन दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता अधिक आहे. बुधवारनंतर पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. तसंच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातही पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्येही पुढील पाच दिवस पाऊस काही ठिकाणी दणका देण्याची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.